रायगड सम्राट अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुणे रायगड सम्राट राजकीय सामाजिक शैक्षणिक शेती विषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूज ला करा खैर जातीच्या अवैध मालाचे वाहतूक करणार अण्वण वन परिक्षेत्र शेपणवेल यांची कारवाई वन परिक्षेत्र अधिकारी ज्ञानेश्वर सोनावणे वनपाल अशोक घुगे वनरक्षक सिद्धेश्वर मोराळे व परिक्षेत्र वनाधिकारी यांनी चौदा फेब्रुवारी रोजी रात्री साडेनऊ वाजता कळंबोली येथे सापळा असा वाहन क्रमांक एक्क्याण्णव या ट्रकची तपासणी केली असता त्यामध्ये खैर जातीच्या सुमारे सहा लाखांचा किमतीचा माल माल आढळून आला सदर पनवेल यांनी जप्त केला असून त्याचबरोबर चौदा लाख किमतीचा ट्रकही जप्त करण्यात आला आहे वाहन चालक अक्रम शेख क्लीनर मनसुरी मोहम्मद सईद सलीम यांना ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता सदर ट्रक हा चिखली जिल्हा बलसाड गुजरात येथून वाहतूक करून तो माल मौजे चिपळून येथे नेत असल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे याबाबतीत भारतीय वन अधिनियम एकोणीशे सत्तावीस चे कलम एक्केचाळीस मधील तरतुदीनुसार व महाराष्ट्र वन नियमावली दोन हजार चौदा नुसार गुन्हा दाखल करण्यात आला त्याचबरोबर पुढील तपास संरक्षक अलिबाग राहुल पाटील सहाय्यक वनसंरक्षक पनवेल एस एन वाघमोडे तसेच परिक्षेत्र वनाधिकारी ज्ञानेश्वर सोनावणे यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ वनाधिकारी पनवेल हे करीत आहेत चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी आम्हाला गुप्त बातमीच्या आधारे माहिती मिळाली होती की गुजरात वापी येथून खैर जातीचा माल तोड तो करून म्हणजे त्याची तोडत्या मार्गाने वाहतूक करत असताना तर ट्रक आपल्या कळंबोली सर्कलला येणार आहे त्याच्या आधारे आम्ही तिथं थांबलो होतो तर त्यावेळेस गाडी नंबर जे आता गाडी समोर आहे आपल्या ती गाडी जागेवर आम्हाला मिळाली त्या अनुषंगाने आम्ही ड्रायव्हरची चौकशी केली असता त्या गाडीमध्ये खैर जातीचा नगवड म्हणजे जो सोलिव माल हा मिळून आला जवळजवळ तो सहा लाखाचा किंमत असलेला माल आहे त्यात दोन आरोपी ज्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे त्यांना आता ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आत आलेली आहे आणि त्यांना आम्ही कोर्टामध्ये आता हजर करतो आणि पुढचा तपास आता चालू आहे जवळजवळ आता जो माल आहे तो टोटल वीस लाखाचा जवळ चौदा लाखाचे ट्रक आणि सहा लाखाचा माल असं एक टोटल वीस लाखाचा माल जप्त करण्यात आलेला माल चिखली गुजरात राज्यातून तिथून ताब्यात घेतला म्हणजे निघालेला होता आणि तो चिपळूणला जाणार होता चिपळूणला जाणार होता तर त्यात आपण मध्यस्थानी आपण संबंधित माल ताब्यात घेतलेला आहे